राम राम मंडळी, कदमवाडीमध्ये हिंद केसरी मैदानाचा थरार आता सुरू झाला आणि आत्ताच नुकतंच दहा नंबर गट पार पडला आणि त्या दहा नंबर गटामध्ये हिंद केसरी sarja आणि arjun ही जोडी पळाली. लेका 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 जबराट स्पीडनं गाडी पळाली. हा, पण तेवढंच कौतुक करावं वाटतं ज्या गाडीनं त्यांना टशन दिली, म्हणजे ती गाडी पण अगदी घासून आणि ठासून आलेली. पण अं, sarja आणि arjun अं, वर जे ड्रायव्हर बसलेले आपले विठ्ठल नाना, सर्वांचे लाडके अं, हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना यांनी शेवटच्या क्षणाला sarja आणि अर्जुनच्या गाडीला जो टाप टाकला ना, लेका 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 अंगावर काटाच आणला. आता काय निकाल लागतोय असं म्हणजे एकदम अं, ही होत होतं. तेवढ्यात अं, sarja आणि अर्जुनच्या गाडीनं जी तोंडावर निकाल घेतला ना, एक नंबर एक नंबर. म्हणजे आता गटाला जरी स्पीड कमी असलं, शंभर एक टक्के जसं ताप वाढेल नाही तस तसं अजून स्पीड वाढेल आणि सेमीला शंभर टक्के स्पीड अजून जास्त बघायला मिळेल. खऱ्या अर्थानं ती दुसरी गाडी पळाली की नाही ती पण लय जबराट पळाली, म्हणजे स्टार्टपासूनच ती गाडी जबराट पुढे होती आणि निम्म्यापासून जे arjun आणि सर्जानं स्पीड पकडलं नाही लागला लागला ना, आणि विठ्ठल नानाची आ, सर्जावरची आणि अर्जुनवरची थापच थांबत नव्हती, कारण म्हणताना एक प्रतिष्ठेची लढाई होती व ती त्यांना काय पण झालं तरी आज अं, म्हणजे गट तरी पास करून पुढच्या सेमीच्या टप्प्यात गाठायचं होतं आणि सेमी परत गाठून फायनलला पण जायचं होतं. त्यामुळं ज्या स्पीडनं गाडी पळाली ना एक नंबर. म्हणजे आज का खऱ्या अर्थानं काल आपण म्हणलं पण होतं sarja arjun पायऱ्या म्हटल्यावर शंभर टक्के gulal च गेले गेले, यात काय वाद नाही. आता सेमीला कशा कशा पद्धतीने गाड्या लागतात ही पण लय बघणं महत्त्वाचं आहे, कारण जर सगळ्या टॉपच्या गाड्या लागल्या तर अजून लढत अं, घासून आणि ठासून होणार आहे. आणि खरं तर सगळीच बैल टॉपची आहे, त्यामुळं लढती पण टॉपच्याच होणार आहे, त्यात काय वाद नाही. आता पुढे पुढे लढती रंगतच चालत आहे. ह्याच्या आधी आता शिरसोडीची रायफल असेल ती पण आणि लक्षाची जोडी होती ती पण अं, गट पास करून पुढे गेलेली आहे. चांगली चांगली mathur आता जायला लागली. आता इथनं पुढचे जे गट चालू होतील तिथं चांगली चांगली मग अं, mathur मंडळी पण धावायला येतील येतील, बघूया पुढे काय होतं ते. पण आत्ता अभिनंदन अं, करावं असं वाटतं विठ्ठल नाना, sarja आणि arjun या जोडीचं. संभाजीनगरचा arjun टॉप स्पीडनंच पळतो प्रत्येक मैदानामध्ये आणि आज सर्जासोबत पहिल्यांदाच पळाला, पण असं वाटलंच नाही की पहिल्यांदा पळतोय. म्हणजे एकतर गाडी कडनं लागलेली, त्यामुळे जरा डाऊट आणखीन वाढला लागल्या का कडन लागली म्हटलं काय गडबड बिडबड होऊ नये म्हणून, पण तसं काय नाही लागलं, काय एक नंबर गाडी पळाली कडनं पण, त्यामुळे शंभर टक्के सेमीला असेल फायनल असेल गाडी कडन लागली तर अजून थोडा आत्मविश्वास वाढेल आणि जसं जसं वातावरण तापल की नाही तसं तसं गाडीचं स्पीड अजून वाढेल असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. राम राम, चाललंय काम.